तर आपण आता काम आणि दिवस या संबंधितलं गणित पाहूया. पहा, गणित वाचतो मी. अजय एक काम दहा दिवसात संपवतो व विलास तेच काम वीस दिवसात संपवतो. जर अजयने तीन दिवस काम केले व तो काम सोडून गेला तर शिल्लक काम विलास किती दिवसात करेल? गणित समजून घ्या. अजयने एक काम दहा दिवसात अजय पूर्ण करतो, पण तो काम दहा दिवसात त्यानं कंप्लीट केलं का? तर नाही, त्यानं काम तीनच दिवस केलं आणि तो काम सोडून गेला. विलासला तेच काम करायला वीस दिवस लागतात, तर विलासनं मग शिल्लक काम किती दिवसात पूर्ण केलं असं गणित समजून घ्या. पहा अजयचं, पहा अगोदर अजयचं एक काम किती दिवसात पूर्ण करतो? दहा दिवसात पूर्ण करतो. अजय एक काम दहा दिवसात पूर्ण करतो. तर अजयने किती दिवस काम केलं? अजयने तीन दिवस काम केलं, बरोबर आहे. हे अजयचं एक काम दहा दिवसात कंप्लीट करतो, तर अजयने तीन दिवस काम केलं तर व तो सोडून गेला, म्हणजे शिल्लक काम अजयनं अजयनं काम किती तीन दिवसात काम किती केलं हे काढायचं अगोदर. अजयनं तीन दिवसात काम किती केलं हे अगोदर काढायचं, मग शिल्लक काम किती आहे ते काढायचं आणि मग शिल्लक काम विजयला करण्यासाठी विलासला करण्यासाठी किती दिवस लागतील. पहा अजय बरोबर, काम आणि दिवस यावर गणित डिपेंड आहे, लक्षात घ्या. एक काम एक काम एक काम दहा दिवसात संपवतो अजय. किती दिवसात संपवतो? दहा दिवसात. अजयचं लिहिलंय पाहिजे, एक काम दहा दिवसात संपवतो. आता विलासचं नंतर पाहूयात. अजय तीन दिवसात, अजयने तीन दिवस काम केलं, एक काम दहा दिवसात कंप्लीट करतो, तर तीनच दिवस काम केलं, तर तीन दिवसात त्याचं काम किती असेल, त्याचं काम किती असेल हे काढायचं आपण. तीन दिवसात त्याचं काम किती असेल हे काढायचं. मग पहा तिरपा गुणाकार करूया. ए एक गुणिले तीन छेदस्थानी दहा बरोबर तीन छेद. मग अजयचं काम किती झालं? तीन छेद दहा. तीन दिवसामध्ये अजयनं तीन दिवसामध्ये तीन दिवसात अजयने तीन दिवसात अजयने तीन छेद दहा काम केलं.
तीन दिवसात अजयनं तीनशे दहा काम केलं तर शिल्लक काम किती राहिलं? बरोबर आहे. अजयने तीन दिवसात तीनशे दहा काम कंप्लीट केल्यानंतर शिल्लक काम किती राहिलं? काम किती होतं? एक. अजयने कंप्लीट किती केलं? तीनशे दहा कंप्लीट केलं. मग पहा, एक काम होतं आणि अजयने तीनशे दहा कंप्लीट केलं. एका कामातून तीनशे दहा त्यानं केलेलं काम वजा केलं तर शिल्लक काम किती राहिलं हे आपल्याला समजतं. शिल्लक राहिलेलं काम समजतं. दहा एक दहा, दहातून तीन गेले, दहा एक दहा, दहातून तीन गेले सातशे दहा, हे शिल्लक काम राहील. मग इथे लिहूया आपण शिल्लक काम किती आहे? शिल्लक काम सातशे दहा. ही महत्वाची गोष्ट लक्षात घ्या. शिल्लक काम सातशे दहा. एक काम होतं त्याच्यातलं तीनशे दहा काम अजयने केलं तर सातशे दहा काम शिल्लक राहिलं, हे आपण इथं केलं. मग पुढं पाहता शिल्लक काम लक्षात आलं आपल्याला सातशे दहा. शिल्लक काम शिल्लक काम राहिलं विलास किती दिवसात पूर्ण करेल? विलास, आता विलास बोल. विलासला काम आणि दिवस लक्षात घ्या, काम आणि दिवस. तर विलास एक काम किती दिवसात कंप्लीट करतो? पहा तिथे लिहिलेले विलास तेच काम म्हणजे तेच काम आहे, विलास वीस दिवसात संपवतो. एक काम विलास वीस दिवसात संपवतो. तर शिल्लक काम किती राहिलेले? काम एकच होतं, अजय सोडून गेला होता, तर विलासला ते काम अजय सोडून गेल्यानंतर सातशे दहा काम शिल्लक राहिलं होतं. मग सातशे दहा काम, सातशे दहा काम हे शिल्लक राहिलेलं काम होतं. एक काम तो विलास वीस दिवसात पूर्ण करतो, तर मग शिल्लक राहिलेलं सातशे दहा काम, शिल्लक राहिलेलं सातशे दहा काम जो की अजय सोडून गेला होता, ते काम विलास किती दिवसात पूर्ण करेल? तिरपा गुणाकार सातशे दहा गुणिले वीस भागिले एक लिहिलं काय नाही लिहिलं काय फरक पडत नाही. दहा एक दहा, दहा दोन्ही वीस आणि सात दोन्ही चौदा. तर विलास विलास शिल्लक काम चौदा दिवसात पूर्ण करेल. विलास शिल्लक काम चौदा दिवसात पूर्ण करेल.